मित्रांनो, एक संदेश देणारी छोटी गोष्ट. तुम्ही हे बऱ्याच वेळा ऐकलं असेल की पूर्वी दोन राजांमध्ये युद्ध व्हायची आणि ही युद्ध चालू झाली तर शिपायांना लढाईचा इशारा देण्यासाठी एक शिंग फुकलं जायचं आणि हे शिंग फुकणारा एक व्यक्ती असायचा. असंच एका युद्धामध्ये एक शिंग फुकणारा व्यक्ती हा शिंग फुकीत चाललेला असतो आणि शिपायांना इशारा देत असतो की तुम्ही लढाईला पुढे या, लढाई करा. आणि तेच शिंग फुकत असताना तो समोरचा जो शत्रू असतो त्या शत्रूच्या हातामध्ये तो लागतो आणि शत्रू त्याला पकडतो आणि शत्रू त्याला मारायला लागतो. तेवढ्यात तो त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये असलेलं शिंग खाली ठेवतो आणि त्या समोरच्याला म्हणतो, तुम्ही मला का मारताय? मी तर शिपाई नाही आहे आणि नाही माझ्या हातामध्ये कोणतं शस्त्र आहे, तरी तुम्ही मला का मारताय? तेवढ्याच शत्रू त्याला म्हणतो की अरे, तुझ्या हातामध्ये जरी शस्त्र नसलं तरी सुद्धा तू जे शंख फिकतो, ते शिंग जे फुकतोस, त्या शिंगाच्या आवाजामुळे हा शिपाई उठतो आणि लढायला पुढे येतो आणि समोर रक्ताचे पाट वाहतात. मित्रांनो, ह्याहून लक्षामध्ये घ्या की स्वतः भांडण न करणारा व्यक्ती दुसऱ्याला भांडणात तयार करणारा हा किती भयंकर असतो. तुम्हीही हे लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये जर एखादा व्यक्ती तुम्हाला दुसऱ्याच्या विषयी भरवत असेल की काही चाड्या सांगत असेल, तुमच्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीविषयी राग भरत असेल आणि ह्याच्या राग भरल्यामुळे तुम्ही समोरच्यावर भांडणं वगैरे करताय, तर तो व्यक्ती हा पाहणारा असतो आणि या भांडणामुळे हे नुकसान तुमचेच होते. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्याच्या विषयी कोणी जवळचा व्यक्ती किंवा कोणी काही सांगत असेल तर पहिला त्याचा तुम्ही एक विचार करा आणि तर्कबुद्धीने ते खरं आहे का खोटं हे पहा. विनाकारण कुणाच्याही विचारांना बळी पडून समोरच्या बरोबर भांडणं किंवा हे पडू नका. एवढाच हा संदेश.